पावभाजी कशी आहे? नाही चांगली?
आभा बघा पाया पडते आणि मग शेंडी हलवते पुढचं मंदिर येईपर्यंत. आज आम्ही आलोय नीलकंठ धाम हे मंदिर पाहण्यासाठी. तर हे बडोद्यापासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. अतिशय स्वच्छ, सुंदर, विलोभनीय आणि मनमोहक असं हे मंदिर आहे. तर तुम्हालाही हे मंदिर पाहायला नक्कीच आवडेल. चला लगेच पाहूया. तर सकाळचे सव्वा नऊ वाजलेत आणि बडोद्याहून आम्ही निघालोय नीलकंठ धाम किंवा नीलकंठ वर्णी हे मंदिर पाहण्यासाठी.
आभा,
आणि ॲज युजल आभा मागे मस्त झोपून तिचा टॅब पाहते आणि अमोल ड्रायव्हिंग करतोय आणि मी मस्त बाहेरचा व्ह्यू पाहत ट्रॅव्हलिंग एन्जॉय करते. तर नीलकंठ धाम किंवा नीलकंठ वर्णी हे जे मंदिर आहे हे बडोद्यापासून साधारण साठ किलोमीटर अंतरावर आहे. मध्ये बरेच अशी छोटी छोटी गावं लागतात आपल्याला, पण रस्ते छान असल्यामुळं आणि ट्रॅफिक अजिबात नसल्यामुळं आपण अगदी वेळेत तिथे पोहोचतो. बडोद्यापासून जर तुम्ही निघालात ना तर साधारण सव्वा ते दीड तासात आपण पोहोचतो. इथे मला नर्मदा नदी लागली आहे आणि तुम्ही रस्ता पाहाल तर एकदम अजिबात वाहन नाही आहे रस्त्यावर. आता आम्ही इथे पोहोचलो आहे नीलकंठ वर्णी किंवा नीलकंठ धाम. इथे गाडी इथे आपण पार्क करूया आणि आता आपण लगेच मंदिर पाहायला जाऊया. मंदिरासोबतच मंदिराची जी बाग आहे ना ती देखील खूप पाहण्यासारखी आहे. आता इथे मंदिराच्या एंट्रन्स गेटला आपण आलेलो आहोत आणि इथे बरेच जण सेल्फी घेतात, कारण हा जो व्ह्यू आहे ना तो खूप सुंदर आहे. आणि आभा पहा क्युरियसली बघते की हे पाणी येतंय कुठून.
कुठून येते पाणी?
आबा इकडे बघ, इथे बघ, हातीच्या इथे काढू, इकडे गेटच्या इथे काढू.
आणि इथे फोटो इतके सुंदर येतील ना, त्यामुळे अमोल तिच्या मागे लागलाय की तू इथे उभी राहा, मी तुझे छान छान फोटो काढतो. पण आभा काही ऐकायला अजिबात तयार नव्हती.
हा, इथे हातीच्या इथे काढूया. थांब इथे थांब, इथे बघ, इकडे बघ आबा, इकडे बघ. स्माईल स्माईल, आबा इकडे बघ.
कशी ओरडतीये बघा, तिला फोटो काढायला अजिबात आवडत नाही.
नाही
तिचं लक्ष नसतं ना काढणं.
इकडे बघ. हा थांब, इथे बघ, थांब.
आता मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू बघूया आणि मग आपण मंदिरामध्ये एंट्री करूया. तर हा आहे मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू, एकदम स्वच्छ सुंदर असं हे मंदिर आहे. तर चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
हम्म. हे रात्री छान दिसत असेल.
आणि मंदिराच्या एंट्रीलाच हे सगळे दिसत आहेत ना, हे सगळे शॉप्स आहेत. तिथे सगळे वस्तू किंवा देवाचं म्हणा, बाकीच्या सगळ्या गोष्टी मिळतात. इथे आभा बघा चालली आहे शॉपमध्ये. अमोल इथे माझे काही फोटोज क्लिक करत होता आणि तेवढ्या वेळात आभा इथे शॉपमध्ये आलेली आहे.
आभा चल, इथे काय बघत बसली? चल येताना घेऊ, येताना घेऊ आपण.
रुपीज दे ना.
आता तिथं मंदिरात जायचं, येताना घेऊ. पप्पा गेला ऑलरेडी, पप्पा ऑलरेडी गेलाय.
थर्टी दे.
चल पटकन येताना घेऊ.
पुसते नाही आवडत.
अगं चल ना, येताना घेऊ. नाही दरवेळेस ना तेव्हा पप्पा गेला आतमध्ये. चल पटकन, मला पण माहिती नाही इथलं ते ठेव, येताना घेते मी तुला पाहिजे ते. मग मी चालले, तू बस इथेच. चल हे बघ, चल पटकन.
पाहिजे.
नाही आत्ता नाही, येताना घेऊ आपण.
नाही, बघ ना किती चांगलं.
हो छान आहे, येताना घेऊ. घेते म्हटलं ना मी तुला,
आणि तू कधीच नाही घेत.
घेते घेते. चल फास्ट मध्ये चल पटकन काढ.
कधी घेते तू?
वो साइड में रख दो भैया, आने के बाद हम ले लेंगे, ठीक है? वो साइड में आपका बास्केट रहेगा ना, उसमें रख दो, ट्रे में रख दो.
त्याची कशी बशी समजूत काढली आणि आता तिला मी घेऊन चालली आहे मंदिरामध्ये.
येताना निवांत घेऊया आपण.
त्याच्यानंतर तो विसरून जायचं आणि म्हणतो, कोणती हे कोण
चल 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 पटकन.
आणि ही बाग बघा, अतिशय सुंदर बाग आहे, मंदिराच्या अगदी एंट्रन्सलाच आहे.
बेबी होतो.
हो हे बघ, इथे बघ स्टॅच्यूज बघ किती छान छान आहेत.
हा,
हे बघ राधा कृष्ण बघ किती वेगवेगळ्या ह्याच्यात आहेत.
त्यांच्या पायावर
किती सुंदर आहेत ना राधा कृष्णाचे वेगवेगळे पोजेस आहेत बघ किती छान.
बघ तो खाली पडलेला मूल. मम्मा कोणता व्हिडिओ
आणि इथे वॉलवर ना वाद्य वाजवणारे स्टॅच्यूज आहेत. तर वेगवेगळे वाद्य आहेत, कुणाच्या हातात तबला आहे, कुणाच्या हातात तुतारी आहे, कोणी ढोलकी वाजवतंय, तसे वेगवेगळे सगळे वाद्य वाजवणारे स्टॅच्यूज आहेत, तुम्हाला पुढे पाहायला मिळतील.
नटराज फाउंटन.
आणि हे आहे मेन मंदिराच्या एंट्रीच्या बाहेर नटराज फाउंटन. तर खूप सुंदर असं आहे. आणि हे आहे मंदिराचं मेन गेट. तर इथे जर तुम्ही पाहाल ना तर बाजूनी सगळीकडे त्यांचे ऑफिसेस म्हणा किंवा बाकीचे प्रसादालय म्हणा, त्याचे तिकीट घर म्हणा, ते सगळे आहेत. पण इथे मंदिरासाठी अजिबात तिकीट नाही आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर आता आम्ही आलो आहे मंदिराच्या आतमध्ये आणि हे आहे मुख्य मंदिर. तर या मंदिराच्या आतमध्ये ना असंख्य मंदिरं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, तर ते तुम्हाला आता पुढे पाहायला मिळतीलच. ह्याचा व्ह्यू तुम्हाला पहिले दाखवून घेते.
बघा किती सुंदर असं मंदिर आहे, गरुडाची मूर्ती आहे. आणि आभा आता आतमध्ये चालली मंदिरामध्ये.
आणि मला एक विश पण करायची.
बऱ्याच जणांनी ना इथे कॉईन टाकले होते नर्मदा नदीच्या पाण्यामध्ये, तर आभाला पण इथे इच्छा झाली, तर सारखी माझ्या मागे लागली होती की मी, मी मला नोट दे, म्हटले ते नोट चालत नाही, तर तिला मी आता कॉईन दिलेला आहे.
किती सारे कॉइन्स टाकलेत. बरं टाक टाक. विश करते, विश नाही करायची, तसंच टाकायचं. शॉप मध्ये नंतर आबा, आधी इकडे चल. हे शूटिंग अलाउड आहे मग?
आणि या मंदिरामध्ये ना सगळीकडे फोटोशूट म्हणा किंवा व्हिडिओ शूटिंग अलाउड होतं, त्यामुळे आज मी तुम्हाला हा व्हिडिओ इथे दाखवू शकते किंवा हे शूट दाखवू शकते. बऱ्याच मंदिरांमध्ये परमिशन नसते, पण इथं तसं काही कोणी रिस्ट्रिक्ट केलं नाही.
मम्मा, इथलं कासा कुठे गेला?
इथे कासव नाही बाळा.
मस्त.
मंदिर बघ किती सुंदर आहे. फोटो काढायचा तुझा एक?
तुझ्याकडे ट्वेंटी रुपीज तर आहे.
नाही थांब प्लीज आबा.
आणि शॉप दिसलं की आभा सारखी मला पैसे मागत होती. तर आता ह्या मंदिराचा देखील तुम्हाला मी एक व्ह्यू दाखवते. पहा किती सुंदर आहे ना मंदिर. आता आपण मुख्य मंदिरात आलेलो आहोत. तर हे आहे नीलकंठ वर्णिंद्र मंदिर. तर इथं तुम्ही पाहू शकता मूर्ती आहे आणि इथे साधारण जे भोग लावलेत ना तर ते तीस प्रकारचे भोग चढवलेले आहेत.
ब्लॅक
ही नर्मदा नदी आबा, वाळू आहे ती.
म्हणजे
नर्मदा नदी.
अ, म्हणजे ग्राउंड आहे का?
हा, नदीचं काय म्हणतात त्याला, नदीचं पात्र.
सगळं हे काय अक्षदा.
आणि मंदिराच्या भोवती बघा पूर्ण असे शाळीग्रामचे मंदिर आहेत आणि मध्ये आहे हे महादेवाचं मंदिर आहे. तर ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर सध्या आपण हा वरून व्ह्यू बघूया मंदिरातून कसा दिसतोय. आज आम्ही इथे आलोय ना तर वेदर खूप छान होतं. आता इथे आपण आलोय हे बालस्वरूप श्री घनश्याम लाला म्हणजेच हे श्रीकृष्णाचं बालस्वरूपातलं मंदिर आहे. तर झुल्यावर बसलेली ही अशी मूर्ती होती आणि लेडीज ज्या आहेत ना तर ते त्याला झोका देत होत्या. तुम्ही इथे बघू शकता झोक्यावर बसलेला किंवा पाळण्यात बसलेला हा बालकृष्ण आहे. आणि बालकृष्णाच्या मूर्तीच्या आजूबाजूला ना सगळ्या त्याच्या खेळण्या ठेवलेल्या आहेत. टेडी बेअर दिसतंय, बाकीच्या बऱ्याचशा खेळण्या ठेवल्या होत्या. आपण क्लोजअप बघूया म्हणजे खेळण्या सगळ्या दिसतील. हे बघा टेडी बेअर, त्यानंतर कार आहे, खुळखुळ आहे, अशा बऱ्याचशा खेळण्या ठेवलेल्या आहेत. तर आतला व्ह्यू असा आहे. सगळीकडे जर तुम्ही पाहाल ना तर नक्षीकाम खूप सुंदर केलेलं आहे, कलर कॉम्बिनेशन खूप छान वापरलेलं आहे. आणि आता तुम्हाला मी हा इथून व्ह्यू दाखवते बाहेरनं मंदिराच्या. तर पूर्ण व्ह्यू तुम्ही असे वेगवेगळे मंदिर तुम्हाला इथे दिसतील. आणि इथे एक आजोबा आम्हाला दिसले. आम्ही जेव्हापासून एंट्री केली मंदिरात तेव्हापासून बिचारे असे व्हीलचेअरवर कोपऱ्यात बसलेले होते. तर आबाला काय माहिती असे वयस्कर मंडळी दिसली की तिला थोडंसं त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटते किंवा किंवा आपण असं म्हणूया तिला एक प्रेम वाटतं, आपुलकी वाटते. तर तिने आपुलकीने त्यांची चौकशी करायला गेली. तर ते आजोबा काय बोलत होते ना ते काही क्लिअर कळत नव्हतं. तर ती सारखी येऊन मला काही ना काही सांगत होती, विचारत होती. आणि आता ती आजोबांना बाय करतीये.
चल.
तर त्यांच्या पाया पण पडली, पण त्यांचं त्याचं व्हिडिओ शूटिंग घ्यायला माझ्याकडनं राहून
चांगले होते,
हम्म,
गेलं.
खूप क्यूट पण होते.
क्यूट क्यूट होते ना, बाबांसारखेच होते ना आपल्या.
हम्म.
हे बघ, हे फ्रूट बघ, काय सुपारी आली बघ आबा, किती सुंदर सुपारी आहे. सुपारीचं झाड आहे, दिसतं ना रेड रेड सुपारी.
हे
आणि मंदिराच्या भोवती ते सगळे शाळीग्रामचे मंदिर होते. तर इथे राम स्वरूप शाळीग्राम भगवान असं लिहिलेलं होतं. तर ते प्रत्येक स्वरूपातलं शाळीग्रामाचं रूप त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला होता. आभा बघा पाया पडते आणि मग शेंडी हलवते पुढचं मंदिर येईपर्यंत आणि मग पुन्हा पाया पडते, असा तिचा काहीतरी कार्यक्रम चालला होता. तर मजा असते नाही लहानपणी. तर इथे आता एक सेक्शन असा होता ना की इथे फक्त संतांसाठीच एंट्री होती आणि इथे सेक्युरिटी गार्ड बसवलेला होता. हे बघा इथे लिहिलंय केवल संतों के लिए.
चल.
आणि इथे आबा काहीतरी पाहतीये.
गोमुख सगळीकडे बघ, गोमुखातून कसं पाणी पडतंय आबा, दिसलं तुला?
पप्पा गेला, फास्ट जातो तो.
ठीक आहे, ब्लॅक ब्लॅक. मम्मा बघ किती थंड आहे.
तर अमोल इथे त्याचं त्याचं मंदिर पाहतोय, तो कधीच आमच्यासोबत नसतो कारण त्याला सगळ्याची घाई झालेली असते आणि आम्हाला मात्र सगळं निवांत बघायचं असतं. तर आभा कधी माझ्या पुढे तर कधी माझ्या मागे अशी होती आणि तिच्याकडं लक्ष देत देत मी हे सगळं मंदिर पाहत होते, फिरत होते. तर कोणाकोणाच्या घरी अशी कंडिशन आहे सांगा की नवरे पुढे जातात निघून आणि मग आपण आपलं मागे राहतो. तर इथे मला आणखी एक जोडी अशीच दिसली, तिचा नवरा तिला ओरडत होता की किती वेळ लावतेस तू हे मंदिर पाहण्यासाठी. तर चला आता आपण इथे आलेलो आहोत महादेवाचं दर्शन घ्यायला. तर इथे महादेवाची पूजा करण्यासाठी लागणारं सगळं सामान मिळतं, गंगाजल वगैरे. तर आबाला ते घ्यायचं होतं पण मला तेवढा वेळ नव्हता, तर कारण अमोल ऑलरेडी पुढे निघून गेला होता आणि मग मला धाकधूक लागते की बाबा हा कुठे गेला आहे, मग पुन्हा ह्याला शोधा किंवा फोन करा.
चला चल आतमध्ये.
तर तिला म्हटलं चल आपण असंच बाहेरनं दर्शन घेऊया, कारण ऑलरेडी आतमध्ये पूजा चालू होती. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलो आणि पुन्हा एंट्रीच्या जवळ आलो. तर इथे ते आजोबा पुन्हा आबाला भेटले. तर आभा पुन्हा त्यांना भेटायला गेली. तिला काय माहिती काय ओढ असते वयस्कर माणसांची, काहीतरी बोलतीये, तिचं नाव सांगतीये त्यांना. तर अशा थोड्याशा गप्पा झाल्या त्यांच्याशी, त्यांनाही जरा बरं वाटलं. तर आजोबांची आठवण म्हणून त्यांच्यासोबत आभाचा एक फोटो काढला. आणि गोमुख स्नान करण्यासाठी आभा आणि अमोल आता इथे आलेले आहेत, मी काही गेले नाही.
हे असे एकशे आठ आहेत.
एकशे आठ. परत मग लेट होतो, तूच म्हणतो लेट होतो.
इकडूनच जायचं बाहेर.
इथूनच आहे.
रिफ्रेशिंग अँड फ्रेश आहे.
छान वाटलं.
असं गोल राऊंड मारायचा आत आतमधून एकशे आठ याच्यामधून गोमुखामधून असं
सॉक्स काढून टाकतो.
नको, सॉक्स असू देत आता माझे.
नाही मम्मा, तुझे सॉक्स सगळे ओले होणार आहे.
असं राऊंड मारून यायचं असं असं गोल.
खालून आहे का?
हा, खालून असं राऊंड मारायचं एकदम.
हा. गोमुख जलधारा दर्शन स्नान प्रवेशद्वार. पिसलनी. आई, माझे पाय ओले झाले सगळे सॉक्स.
इ- इकडून जायचं आणि तिकडून बाहेर यायचं.
अच्छा,
इकडून एकशे आठ असं.
चल ना बा. सगळे सॉक्स ओले झाले माझे,
आणि आता गोमुख स्नान करून आम्ही निघालो. तर बाहेरचा परिसर पहा, इथे बेंचेस वगैरे ठेवले होते पा बसण्यासाठी.
ओली झाली.
तर इथे तुम्हाला एक गोष्ट दाखवते की इथे जी सेक्युरिटीची जी छत्री होती ना ती बघा किती छान आहे, मस्त हिरवीगार.
पाय ओले झाले माझे सगळे सॉक्स.
तर आम्ही सकाळी ना चहा बिस्किटच खाऊन निघालो होतो आणि आता वाजले आहेत दुपारचे बारा, साधारण सव्वा बारा झाले आहेत. तर आता इथे आम्ही ब्रेकफास्ट कम लंच करून घेणार आहोत. तर आता खायला काय काय मिळतं ते पाहूया.
हो.
इथे जास्त आहे, तिथे कमी आहे.
अरे पावभाजीच घे, पावभाजी फास्ट येते, रेडी असते. आणि आता सगळ्यांना भूक लागलेली आहे, त्याच्यामुळं आता नाश्ता करायला.
आणि तिथे चल, आणि तिथे चल चल चल.
पप्पा आधीच ओरडायला लागलाय, लेट करताय तुम्ही दोघी म्हणून.
लेट कोणता लेट? कशाला लेट आहे?
तो म्हणतो लेट करताय तुम्ही दोघी, नाही तर तुम्ही दोघी बसा नाश्ता करत, मी चाललो.
कुठं
आपल्याला सोडून जाईल तो, गाडी घेऊन जाईल.
कुठं?
कुठे काय?
घरी.
बटर मिल्क है भैया? बटर मिल्क है क्या?
नाही नाही, पुढे पुढे भेट, इथं नाही भेट.
नाही आहे.
एक तुला पाहिजे सोडा, कुठला पाहिजे?
हा.
एक लेमन और लेमन दे. हां, क्यू आर कोड दिला.
चांगला आहे का बघ, मग मी पण घेईल.
स्प्राईट आहे कोणता? हां, स्प्राईट
चांगला आहे,
What a refreshing Sprite.
refreshing आहे. बघू मला थोडं. जिरा आहे का?
मस्त, तीस रुपये का?
जिरा सोडा.
लेमन चांगलं आहे.
मी पप्पाला पण
जागा पकड, जागा जागा पकड.
जागा आहे भरपूर येते. पावभाजी कशी आहे? नाही चांगली? टेस्ट नाही आहे?
तिखट आहे.
पप्पाला नाही आवडली
आवड नाही आवडली.
पावभाजी? कशी आवडली आबा?
नाही.
नाही आवडली? कलर तर एवढं छान आहे.
तू कलर
आबा चल, आबा चल चल, जायचंय.
पावभाजी खूप जास्त स्पायसी होती, त्यामुळे मी इथे घेतली अमूलची लस्सी. तर आभाने तर बिचारीने तिखट लागल्यामुळं काहीच खाल्लं नाही आहे. तर आता आम्ही निघालोय आणि आभा बघा न विसरता त्या दुकानामध्ये गेली.
आभा काय घेतेस?
to same same to same same to
Same to same.
जो रखा था वही दे दो.
ये वाला,
आपने वापस रख दिया?
नहीं.
ये वाला.
आपने वापस क्यों रखा भैया? आपको बोला था ना.
हाँ, एक मिनट एक मिनट, मैं आपने वापस से रखा नहीं. ये देखो होल आणि इसी होल से किया था पागल है.
नीट कितने का है?
थर्टी.
ओ अनिल,
चल फास्ट करा, पप्पा निघाले, गाडी काढली आहे.
अंकल अर्जंट है.
जाऊ दे चल, त्यांनी ठेवून दिला आबा.
अरे ये ना, ले आज बघा, आज आज.
नहीं नहीं नहीं. हाँ, नहीं.
झाला खुश?
आप लगा के दे दो. मैं इसे लगता नहीं, ये बड़ा अच्छा है.
चल आता फास्ट आबा.
ये जाने दो.
पुढे नाही, मागे बस. गरम झाली ना, तापली गाडी. बंद कर दार. आबा, काय खातेस?
Cream and onion makhane is my favourite.
मखाने खातेस?
Cream ना not makhane, cream and onion makhane.
तुला व्हील्स पण घेतलेत बघ गाडीमध्ये.
मला नाही खायचं, मला हेच खायचं.
मखाने आवडतात ना?
तू विचारतीये?
ड्रायफ्रूट पण आहेत बघ, तुला पाहिजे तर.
No thank you.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा ट्रॅव्हलिंग व्हिडिओ मला कमेंट नक्की करा. आणि बडोद्याला जर आला तर पोईचा राजपिपला इथलं हे नीलकंठ धाम हे मंदिर पाहायला अजिबात विसरू नका. आणि आता आम्ही चाललोय स्टॅच्यू ऑफ युनिटीला, तर पुढचे व्हिडिओ येतीलच. तर पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील, अजून सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्की करा.